नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर मराठी कविता. सावित्री तुमची गूढगाथा, सावित्री तुमची गूढगाथा, काळानुरूप चालली अशी कथा, काळानुरूप चालली अशी कथा. भेदभावाच्या आहात तू भेद, भेदभावाच्या आहात तू भेद, शिक्षणाची दीक्षा तू दिली हेद, शिक्षणाची दीक्षा तू दिली हेद. सावित्री तुमची गूढगाथा, काळानुरूप चालली अशी कथा, भेदभावाच्या आहात तू भेद, शिक्षणाची दीक्षा तू दिली हेद. या काळ्या अंधारात उजेडाचा वसा, या काळ्या अंधारात उजेडाचा वसा, महिलांच्या सशक्तीकरणाचा धरला तुम्ही नसा, महिलांच्या सशक्तीकरणाचा धरला तुम्ही नसा. बालक जननी शिक्षिका तुमची गोष्ट, बालक जननी शिक्षिका तुमची गोष्ट, समाज बदलताना जिंकलात ती होष्ट, समाज बदलताना जिंकलात ती होष्ट. या काळ्या अंधारात उजेडाचा वसा, महिलांच्या सशक्तीकरणाचा धरला तुम्ही नसा, बालक जननी शिक्षिका तुमची गोष्ट, समाज बदलताना जिंकलात ती होष्ट. अज्ञानातल्या काळात घेतला सूर्याचा उभेसारखा, अज्ञानातल्या काळात घेतला सूर्याचा उभेसारखा, तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशात चमकला समाज साकारावा, तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशात चमकला समाज साकारावा.
उत्थानासाठी झगडली काळ्या बैरागीसोबत. उत्थानासाठी झगडली काळ्या बैरागीसोबत. संपूर्ण देशाला दिली विचारांची सोबत. संपूर्ण देशाला दिली विचारांची सोबत. अज्ञानातल्या काळात घेतला सूर्याचा उबेसारखा. तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशात चमकला समाज साकारवा. उत्थानासाठी झगडली काळ्या बैरागीसोबत. संपूर्ण देशाला दिली विचारांची सोबत. सावित्री तुमच्या चरणी करे साष्टांग. सावित्री तुमच्या चरणी करे साष्टांग. चिंतनात कर्मात थांबलो सजग. चिंतनात कर्मात थांबलो सजग. समाजाच्या कक्षेत बदलता तुमची कविता. समाजाच्या कक्षेत बदलता तुमची कविता. सतत नवीन दिशा देत होती ती चित्ताकर्षकिता. सतत नवीन दिशा देत होती ती चित्ताकर्षकिता. सावित्री तुमच्या चरणी करे साष्टांग. चिंतनात कर्मात थांबलो सजग. समाजाच्या कक्षेत बदलता तुमची कविता. सतत नवीन दिशा देत होती ती चित्ताकर्षकिता. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.